शेतकरी बांधवांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. कांदा मार्केट, कांदा बाजारभाव सत्तावीस पाच दोन हजार पंचवीस. कांदा बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये कांद्याच्या आवकेचा आढावा घेतला तर कांद्याची आवक मागील बीटच्या तुलनेत आज थोडीशी वाढल्याचे पाहायला मिळाले. आवक वाढून देखील कांद्याचे बाजारभाव समाधानकारक निघाल्याचे पाहायला मिळते. चला तर कांद्याचे लाईव्ह बाजारभाव पाहूया. त्याआधी शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल व त्यांनाही घरबसल्या बाजारभावाची अपडेट समजेल. बाजारभाव प्रति दहा किलो याप्रमाणे.
खालची काप रे, एक नावाची, एक खालची, दोन कापायच्या.
नाही शेट, कुठे आहे साईज बा?
मान शंभर.
भाऊ ठेव.
शंभर.
शंभर रुपये, एकशे पाच रुपये, सहा सात आठ दहा रुपये, अकरा रुपये, एकशे अकरा रुपये, बारा रुपये, तेरा चौदा पंधरा रुपये, सोळा सतरा अठरा रुपये, एकोणीस वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस रुपये, सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस रुपये, एकशे तीस रुपये, एकतीस बत्तीस रुपये, तेहतीस चौतीस रुपये, पस्तीस रुपये, एकशे पस्तीस रुपये, एकशे पस्तीस रुपये.
बारा. सोळा. वीस. तीस.
काय करायचं? नाही नाही, बारी चला. नाही नाही, पुढे खुशी कापरे.
सतरा.
शंभर रुपये, एकशे अकरा रुपये, बारा तेरा चौदा पंधरा रुपये, सोळा सतरा अठरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस रुपये, सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस तीस रुपये, एकतीस बत्तीस रुपये, तेहतीस चौतीस पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, एकशे छत्तीस रुपये, सदतीस रुपये, एकशे सदतीस रुपये.
बालाजी.
बालाजी कर. पाच दहा पंधरा वीस रुपये, पंचवीस तीस पस्तीस चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एकशे एक्केचाळीस रुपये.
बस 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 बस.
बालाजी कर रे.
बरोबर.
शंभर, एकशे दहा रुपये, अकरा बारा पंधरा रुपये, सोळा सतरा अठरा रुपये, एकोणीस वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस रुपये, तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस रुपये, अडतीस चाळीस रुपये. करू का धनश्री? एकशे चाळीस रुपये धनश्री कर.
बावीस बघा.
एकशे वीस पंचवीस तीस पस्तीस चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये, एकशे एक्कावन्न रुपये, बावन्न त्रेपन्न चौपन्न पंचावन्न रुपये. कोण नाही? एकशे पंचावन्न रुपये. हो पिशवी काप रे, पिशवी काप, ए पिशवी काप.
नाही ना. तसं आहे का माल पंचावन्न सांगा बरं तुम्ही.
आमचा टी मार्क नाही आणलं मग परत तुम्हाला नाही द्यायचं.
नाही शेठ, पुढे या. पुढे या, पुढे या, तुमच्यासारखाच या.
एकशे पंचावन्न रुपये मांडू का बियल? एकशे पंचावन्न रुपये आपला टी मार्क कर रे. बघा बियल पक्का मुकेश आहे.
फोटो अजून एक फोड.
हा?
तेवढे खाली खाली हिला खाली का खाली का हा. भारी निघलं उलट.
पन्नास साठ सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव रुपये, शंभर रुपये, एक दोन तीन चार रुपये, पाच रुपये, सहा सात आठ नऊ दहा रुपये, अकरा रुपये, बारा तेरा रुपये, चौदा पंधरा रुपये, एकशे पंधरा रुपये, एकशे पंधरा सोळा रुपये, एकशे सोळा रुपये, एकशे सतरा रुपये, एकशे अठरा रुपये, एकशे वीस रुपये, एकशे वीस रुपये, एकशे वीस रुपये.
चला. लय लांब जाईन बा.
व्ही I P गोळे अहो, याच्यातले गोळे आहेत.
V I P V I P V I P.
हा,
हा, दिसल्या का?
एकशे तीस चाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकशे एकसष्ट रुपये, बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट रुपये, एकशे पासष्ट रुपये, अडुसष्ट सत्तर रुपये.
ती पिशी हात वर ना. ए, स्वस्त भाव झाला.
बालाजी कर रे. एकशे सत्तर रुपये भारी बरं का.
एकशे सत्तर रुपये. हा, सुपर आहे. परत पी एल अकरा पिशवी आहे.
शंभर एकशे वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस रुपये. नाही शेठ, एकशे पंचेचाळीस रुपये. हा पिशवी कापरे
पिशवी फोटो अजून एक.
चांगलं आहे ना.
अकरा आहे.
बस बस कर बालाजी.
हा बा, पिशवी बाहेर निघला.
एक पिशवी कुठे गेले?
बारी नाही हो का? बघा ते खाली.
एकशे पंचेचाळीस रुपये, शेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस रुपये. बंद करा बुवा.
टाकून गळून.
एकशे शेहेचाळीस रुपये.
व्ही I P नाही, ठेवलेलं नाही चांगलं, ठेवलेलं नाही चांगलं.
हा मग पंचेचाळीस ला चालत आहे.
अकरा पिशवी आहे फक्त.
चालू द्या म्हणलं, फोन उचलला लगेच पार्टीचा का हो?
अकराची.
चाळीसला म्हणलं होतं, ठीक आहे, पण ते आता वर गेलं ना.
नाही शेठ, चालणार ना.
अकरा पिशवी फक्त.
एकशे पंचेचाळीस रुपये, एकशे पंचेचाळीस रुपये, एकशे पंचेचाळीस रुपये बिएल कर रे.
पार्टीला नाही जायचं बारी.
पर
मांडल्यावर नाही ती मार्क.
हलके नाही झालं मुकेश म्हणून हे काय चिकलगुंडा पाठवलाय सगळा.
एकशे वीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस रुपये, शेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये, एकशे एक्कावन्न रुपये, एक- एकशे एक्कावन्न रुपये. धनश्री कर रे. अरे
या पुढे शेठ.
का नाही काय नाही. दोनशे झाले उद्या परवा मग.
एकशे तीस चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस रुपये, एकशे पंचेचाळीस रुपये, शेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस रुपये,
एकशे पंचेचाळीस.
एकशे अठ्ठेचाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये. धनश्री कर रे.